जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई चालक भरतीसाठी कौशल्य चाचणीसाठी 1:15प्रमाणे बघू शकता आपण, 1:15प्रमाणे प्रवर्गनिहाय तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. आणि कट ऑफ बघूया आपण सर्व कास्टचा किती गेलेला आहे. तर ओपनसाठी कट ऑफ बघूया. सुरुवातीला ओपन महिला 47वर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन 47 गेलेला आहे. त्यानंतर सर्वसाधारणसुद्धा 47 गेलेला आहे ओपनमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढची कास्ट आहे SC. SCसाठी कट ऑफ गेलेला आहे महिलांचा 39, सर्वसाधारण 42 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा ST, STसाठी कट ऑफ गेलेला आहे. STमध्ये कट ऑफ गेलेला आहे महिलांचा 41, सर्वसाधारण 44 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढची कास्ट बघूया NTB. NTB जो कट ऑफ गेलेला आहे तो कट ऑफ गेलेला आहे 44 सर्वसाधारण. पुढची कास्ट आहे NTC. NTCमध्ये कट ऑफ गेलेला आहे 44 सर्वसाधारण. त्यानंतर NTD सर्वसाधारण 44 गेलेला आहे. OBC cut off गेलेला आहे. OBCमध्ये कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण 44 गेलेला आहे, सॉरी 43. OBCमध्ये एक सर्व्हिसमॅन 37, महिलांचा 41 आणि सर्वसाधारण 44 गेलेला आहे. पुढची जे कास्ट आहे SCBC. SCBC महिलांचा कट ऑफ गेला आहे 30 आणि सर्वसाधारण गेलेला आहे 41. पुढील कास्ट आहे EWS. EWSचा कट ऑफ गेलेला आहे महिलांचा 30 आणि सर्वसाधारण गेलेला आहे 39.